आता आपण आहोत श्री भुलेश्वर तरुण मंडळ कोंढवे धावडे या मंडळाची. ते मंडळाचं हे तब्बल पन्नासावं वर्ष आहे आणि जवळपास चार मजल्यांचा एवढा भव्य देखावा या मंडळाच्या वतीने उभारण्यात आलेला आहे. आपण मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी बातचीत करतोय. काय सांगाल, एकूणच अ, मंडळाची स्थापना कधी झाली, कोणते कोणते कार्यक्रम उपक्रम मंडळाच्या माध्यमातून राबवण्यात येतात आणि या एकूण देखाव्याची संकल्पना काय?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व सर्वांना गणपती बाप्पा आणि याच्या सर्वच्या शुभेच्छा. अ, सुरुवातीला सांगतो की मी अध्यक्ष नाही, या श्री भुलेश्वर तरुण मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय कुणाल अ, विनायक दावडे हे यावर्षीचे अध्यक्ष आहेत. खरं तर अ, सन एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये श्री भुलेश्वर तरुण मंडळाची निवड ठेवली गेली आणि त्याची स्थापना झाली. जवळपास सांगता येईल की दोन पिढ्यांच्या अविरत भक्तीमुळे जवळपास पन्नासावं हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आम्ही आता गाठलेलं आहे. परंतु या पन्नास वर्षाचा थोडासा आढावा घेतला तर आमच्या मागच्या पिढीने केलेले आदर्श ते आमच्यापर्यंत आणि आम्ही जे केलं ते येणाऱ्या नवीन पिढीपर्यंत. जवळपास हा जवळपास तीन पिढ्यांचा प्रवास मंडळाचा आहे. यामध्ये सामाजिक कार्यक्रमावरती खूप भर दिला गेला. सुरुवातीच्या काळापासून ज्याप्रमाणे पायंडा आमच्या आधीच्या पिढीने पाडला त्यावर पावला पाऊल ठेवून आम्ही तो केला आणि आमच्या नंतर आता हे मुलं करतात. खरं तर सामाजिक अनेक उपक्रम केले, त्यामध्ये डोळे तपासणी असेल, आरोग्य चिकित्सा असेल, त्यानंतर स्वच्छता मोहीम असेल, हे सोडून ऐतिहासिक अ, वास्तूंचं जतन व्हावं या अ, दूरदृष्टीने आम्ही सिंहगड आणि अनेक गडकोटावरती स्वच्छता मोहीम आखल्या आणि येणाऱ्या तरुण पिढीला इतिहासाचं ज्ञान अवगत व्हावं यासाठी अ, या श्री भुलेश्वर तरुण मंडळाच्या वतीनं लगातार तीन वर्ष आम्ही सिंह- स- दुर्ग सिंहगडाला ही प्रदक्षिणा सुद्धा मारली. यामध्ये या ठिकाणचे अनेक कार्यकर्ते होते, त्याबरोबर अनेक गडांवरती मोहिमा आम्ही त्या ठिकाणी केल्या. दरवर्षी एक मला वाटते पंचक्रोशीत एक अभिनव उपक्रम म्हणता येईल की या दहा दिवसाच्या श्री गणेशाच्या अ, भक्तिभावाच्या वातावरणामध्ये स्त्रियांकडून स्त्रियांच्या वतीनं या ठिकाणी महिलांकडनं एक भव्य अशा आरतीचं नियोजन आम्ही केलं जा- केलं केलं गेलेलं आहे. यासाठी जे मान्यवर असतील त्या सुद्धा आपल्या भागातील एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून आम्ही बोलवलेले आहेत आणि अशा अनेक उपक्रम केलेले आहेत, गोरगरिबांना वाटप केलेले आहेत. अनेक प्रसंग मंडळातल्या कार्यकर्त्यांवरती आले, पंचक्रोशीतील अनेक घरावरती आले. त्यामध्ये खारीचा वाटा म्हणून म्हणून श्री भुलेश्वर तरुण मंडळाने नेहमीच अग्रणीचा त्या ठिकाणी अ, विषय घेतलेला आहे.
एकूणच अ, मंडळाच्या बाबतीत ऐकल तेवढं कमी आहे आणि आपल्याकडे दर्शक म्हणून वेळ तितका नाही आणि मंडळ खूपच उपक्रम उपक्रमशील आहे. पन्नास वर्ष झाली, सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. त्यामुळे अशा मंडळांचा आदर्श घेणं तितकंच गरजेचं आहे. आज शहरामध्ये.